करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
या तालुक्याचा इतिहास चालवणारे तुम्ही सर्वजण भाग्यशाली आहात. गेले चाळीस वर्ष माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये सातत्यानं मी काम करत आलोय आणि सातत्यानं तुम्ही सर्वजण राधानगरीकरांनी मला ताकद दिली, मला शक्ती दिली, मला लढायचं बळ दिलं आणि म्हणूनच मी दहा वर्ष आमदार झालो आणि म्हणूनच मी बिजली सहकारी साखर कारखान्यामध्ये पस्तीस वर्ष संचालक म्हणून निवडून गेलो. त्यापैकी तेवीस वर्ष चेअरमन म्हणून काम केलं. कारखाना एका आगळ्या वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवला. या सगळ्या कामामध्ये तुम्ही राधानगरीकरांनी मला प्रचंड मोठी ताकद दिली, प्रोत्साहन दिलं, शक्ती दिली, त्याबद्दलची जरूर कृतज्ञता माझ्या मनात आहे. आता सुद्धा तुम्हा सर्वांच्या पाठबळावर मी याही निवडणुकीमध्ये मला महाविकास आघाडीचं उमेदवारी मिळाल्यावर बाळासाहेब मी लढणारच आहे आणि तुमच्या जीवावर जिंकणारच आहे. तुम्हाला माहिती आहे, दहा वर्षापूर्वी आमच्या तालुक्यातले आमदार गरिबांचा मुलगा, साखर कामगारांचा मुलगा म्हणून आपल्याकडे आला. एक व्होट एक नोट अशी घोषणा त्यावेळा केली. तुमच्या त्या सुद्धा काही मंडळींनी नोट बी दिली असेल आणि व्होट बी दिला असेल त्या काळात. काय झालं दहा वर्षामध्ये? या तालुक्याच्या विकासाकडे मागं वळून पाहत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ते जाणवतंय. अर्थात त्यावेळेला राज्य सरकारकडे फंड्स कमी होते, केंद्राकडे फंड्स कमी होते, विकास निधी फार कमी मिळत होता, पण जो निधी मिळत होता तो शंभर टक्के त्याच विकास कामाला वापरला जात होता. आमच्या काळातली अनेक कामं आज सुद्धा दर्जेदार पद्धतीची झाल्याची चित्र आम्हाला माहिती. आज काय चाललंय?
कोटीशिवाय भानगड नाही. मी आता येताना सकाळी मला दोघा तिघांचे फोन आले, ते पोस्ट पाठवली आहे त्यांनी, रस्ता जून मध्ये केलेला कोट्यावधी रुपयाचा उखडलेला. आमच्या काळात कॉन्ट्रॅक्टर नावाचं काय कधी भूत ऐकलं तर तुम्ही? कमिशनचं कधी ऐकलं तर? आता म्हणतात, आम्हाला माहित नाही, लोक म्हणते आम्ही आमच्या काळात तीस टक्क्यापर्यंत कमिशनचा दर गेला. कसं काम होणार? त्याच्याही पुढे जाऊन असं म्हटलं जात आहे, नवीन पद्धत आहे ही, याच तालुक्यामध्ये याच आमदारने चालू केली, स्लीपिंग पार्टनरशिप. म्हणजे हे नवीन शब्द आहे, इंग्रजी शब्द न कळणारा तुम्हाला मला. झोपून, ते म्हणतात झोपून पैसे मिळतात. सगळ्या कामात वाटणी आपल्याला दिसते. दवाखाने बांधले, खरं आहे ते बांधले, शासनाचे फंड आले, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं आरोग्याच्या सुविधेसाठी हिंदुस्थानला भरपूर पैसे दिले, केंद्रानं भरपूर पैसे दिले, दवाखान्याच्या इमारती तयार झाल्या. पण मित्रांनो, काय इमारतीमध्ये जरा जाऊन बघा, मी अनेक दवाखान्यात गेलो, बहुतेक सगळ्या दवाखान्यातले वरचे मजले पूर्णपणे करतात. त्या दवाखान्यामध्ये डॉक्टर नाही, परिचारिका नाही, मेडिकल ऑफिसर नाही, आणि म्हणून खाजगी दवाखान्यात सामान्य माणूस हा सुद्धा जातो. कशासाठी हे करताय? फक्त कमिशनसाठी. मध्ये काय घोषणा चालली ती काय बरोबर म्हणते, दे काय दे कमिशन, काय म्हणतो, हा टाक कमिशन घे परमिशन, ते जाऊ दे प्रकार. आणि मगाशी म्हणले तसं प्रसिद्धी प्रचंड मोठी, तीही कॉन्ट्रॅक्टरच करायची. तिथं आता पिंपळवाडीचा मला वाटतं परवाच्या दिवशी काय काहीतरी होतं, ती लिफ्ट इरिगेशन योजना मंजूर केली, मंजूर झाली असली तर आम्हाला पण ते पत्र नाही, तसा जी आर झालेला नाही. आता ती जिथून केलंय, ज्या एम I tank मधून केलंय, ज्या साठवणूक तलावावर केलं तो तलाव के पी पाटलांनी मी आमदार असताना बांधलाय दहा वर्षापूर्वी. त्याची जाहिरात नाही, त्याच्याबद्दलची कृतज्ञता नाही, त्याच्याबद्दलचा शब्द सुद्धा नाही. अनेक मी आता काल परवा पाहतोय, गारपुरीला जाताना, गणपतीला जाताना बघतोय, अनेक गावची मंडळी भेटतायत. तिथं आंबेडकरांच्या त्या डबऱ्यात जात आहेत, त्याला डबरा म्हणतात आमच्या गारगोटी त्याच्या घराच्या परिसरात. कोण जात्याली भेटत्यात, येत्याली भेटत्यात. दहा लाख लावलंय, तीस लाख लावलंय. अरे कुठं आहे? आठ दिवसा पंधरा दिवसा आता आचारसंहिता. केवळ दिशाभूल करायचं काम या ठिकाणी चालू झालंय. आणि म्हणून जरा सावध राहण्याची गरज आहे. तुमच्या सुद्धा मंडळींना हे मी मुद्दाम सांगायला ही गरज आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, आता काय ते कॉन्ट्रॅक्टर बिचारे काय आमचे शत्रू नाही तुमच्या, पण मला एक शब्द सुचला या निमित्तानं. काय घोषणा द्यावी आमदारांच्यासाठी आल्यावर, गावात आल्यावर, मला सहज कल्पना सुचली. आता एक लोकप्रिय घोषणा द्यावी तुम्ही गावात. आता एक नवीनच पद्धत आमच्या आमदारांची चालली. विकास कामासाठी नव्हे, डेव्हलपमेंटसाठी नव्हे, कनेक्टिव्हिटीसाठी नव्हे, आरोग्याच्या सुविधासाठी नव्हे, कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका ही नवीन संकल्पना आमच्या आमदारांनी काढली. जाईल तिकडे कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका. आता अशा पद्धतीचं काम चाललंय, मग काय फळ आपल्याला मिळणार त्याचं समजेल आपल्याला. खरं म्हणजे खरं हे राधानगरी, भुदरगड हे दोन्ही तालुके औद्योगिक दृष्ट्या मागासलेले, तिथं एम I D C व्हावी अशा पद्धतीच्या संकल्पना नक्की आहेत आपल्या सर्वांच्या. उद्योगधंदे वाढावे. आमच्या इकडे आकुर्डे तालुका भुदरगड एम I D C मंजूर झाली माझ्या काळात. भूमी संपादन शेतकऱ्यांच्या सहमतीनं ग्रामपंचायतीच्या गावसभेच्या ठरावानं भूमी संपादन करायचा निकाल घेतला. त्या किमती कमी होत्या म्हणून आम्ही लढा दिला आणि त्याच्या किमती सुद्धा वाढवून घेतल्या.
एम I D सीचं नावावर चढलं ते सारं क्षेत्र. एम I D C या कारकिर्दीत आमच्या आमदाराच्या त्याच्या घरापासून दोन किलोमीटरच्या अंतरावरची एम I D C रद्द केली. आम्ही काय त्यावर बोललो नाही, भाष्य केलं नाही, आम्हाला ती सवय नाही. दुसऱ्याच्या कामावर आम्ही कधी बोलत नव्हतो. दहा वर्षाचा दिवस आम्ही आता माहिती घेतली. परवा एकदा संपर्कासाठी त्या गावात गेलो, त्या लोकांनी दाखवलं त्या सगळ्या क्षेत्रावर एम I D सीचं नाव आहे अधिग्रहण. त्यातल्या पंचवीस एकर जमिनीचं अधिग्रहण आमदारांनी काढलं आणि आपल्या नियोजित सूतगिरणीच्या नावावर करून घेतलं. म्हणजे शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केल्या, त्या खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्यांना परत द्यायला पाहिजे, नाहीतर एम I D C चालू तरी करायला पाहिजे होती, ती केलीच नाही. मी मागच्या महिन्यामध्ये आलो होतो कौलवला आमरण उपोषण होतं. मी तिसऱ्या दिवशी गेलो होतो. मला वाटतं रणजित दादा पहिल्या दिवशी आले. आता आम्ही त्या प्रश्नावर भेटल्याबद्दल मी तळपापट आमदारांचा का सांगतो, अनेक जण होते माझ्याबरोबर, जालंधर पाटील साहेब सुद्धा होते. ती कौलवची जी जमीन आहे, गायरानाची जमीन, ती अधिग्रहण करणारा ग्रामपंचायतीचा मान्यतेचा ठराव नाही, गावसभेचा ठराव नाही, ग्रामपंचायतीनं मागणी केली नाही, कोणी गावकऱ्यांनी मागणी केली नाही. ते क्षेत्र एम I D C मध्ये अधिग्रहण अधिग्रहण केलं. रस्त्याला जाणारे खाजगी जमिनी होत्या, त्या शेतकऱ्यांच्या मान्यतेशिवाय विदाऊट नोटीस त्या जमिनी अधिग्रहण केल्या. तो अन्याय झाला म्हणून गावकऱ्यांनी लढा चालू केला. आमरण उपोषण चालू होतं. तिसऱ्या चौथ्या दिवशी आम्ही गेलो आणि सांगितलं, बाबा मंत्र्यांना काल जाऊन ही भेटली सगळे नेते, त्यांनी आठ दिवसाच्या आत ते उठवतो म्हणून सांगितलं. याला झाला महिना अजून नाही.
आम्ही सांगितलं ते विश्वास ठेवा मंत्र्यावर. आता सगळी लबाडीच चालली, त्यावर मी काय बोलत नाही मंत्र्यावर, तो एक निराळा विषय आहे. पण झालं नाही. आणि आता मला कळले, आता ते धैर्यशील पाटलांनी किंवा कौलं चुकून म्हणले आहेत तर त्यांनी अधिक अभ्यास करावा. ती अधिग्रहण केलेली जमीन एम I D C ला प्लॉट पाडायला देणार नाही, छोट्या छोट्या उद्योगाला द्यायची नाही. अर्धा अर्धा एकर, वीस वीस गुंठ, दहा दहा गुंठ नाही, ती एकाच कंपनीला द्यायची आहे म्हणजे असा जी आर आहे. आणि ती कंपनी आबिटकर प्रस्तावित करणार आहे, एकटाच यासाठी जमिनी घेतली कंपनी. म्हणजे हा विकास कुठल्या बाजूला निघाला हे समजून घ्या. आमच्या इकडे बघा तुम्ही जाऊन, आम्ही अजून ते आहे आमच्याकडे रेकॉर्ड जमा करायला लागलो, काही जमा झालंय, योग्य वेळी मी सर्वे नंबर सह शेकडो एकर जमीन त्यांनी घेतलेली आहे, इमारती बांधलेल्या आहेत. लोक म्हणतात ते कसलं काय म्हणतात त्याला, क्रशर काय खडीच क्रेशर, किती क्रेशर आहे त्याचा आकडा आता मिळेल आम्हाला, किती पेट्रोल पंप आहे त्याचा आकडा मिळेल. हे कशावर चाललंय? आनंदराव तुम्ही शेका पक्षाचे, तो कसा जो जुना होता तसा तो आता राहिलेला नाही. आनंद काय चाललंय आता? आमचे आमदार आमदार झाले उद्धव ठाकरेच्या शिवसेनेत, आम्ही द्वेष करत नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाला टांगी दिली आणि पन्नास खोके घेऊन तो त्याला गेला काय गुवाहाटी. अरे बाबा, तू प्रकाश आबिटकर म्हणून आमदार म्हणून आम्हाला मान वाटत नाही. तू प्रकाश आबिटकर राधानगरी भुदरगडचा आमचा आमदार म्हणून आम्हाला सन्मान वाटतो. कशासाठी ही गद्दारी तुझ्या कपाळावर मारून घेतलीस? कशासाठी ही गद्दारी या स्वाभिमानी राधानगरी भुदरगड आणि आजराच्या जनतेच्या कपाळावर उतरवलीस? आणि ही गद्दारी पुसून टाकायला उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्या सहकारी मित्रांनी ताकदीनं याच्यामध्ये उतरण्याची गरज आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आमच्यावर लादलेली राधानगरी तालुका, राधानगरी मतदारसंघावर लादलेली ही गद्दारीचा शिक्का आम्हाला पुसून काढायचा आहे. सगळ्यांना मिळून काम करायचं आहे. मग ते राष्ट्रवादीचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे नेते आणि सहकारी कार्यकर्ते असतील, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारधारातले कार्यकर्ते असतील, शेतकरी कामगार पक्षाच्या आणि जनता दलाच्या पुरोगामी पक्षातील तमाम स्वाभिमानी कार्यकर्ते असतील, शेतकरी संघटना असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन ही उद्याची लढाई गद्दारीच्या विरुद्धची ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, मी उमेदवार म्हणून येणारच. मला महाविकास आघाडीचं तिकीट मिळणारच आहे, पण के.पी.पाटील मुदाळतनं येऊन आम्हाला सांगणार आहे असं सांगतो. तुम्ही तुमच्या प्रत्येक जण स्वतः के.पी.पाटील व्हा आणि कामाला सुरुवात करा अशी मी विनंती आहे. चांगले काय बनवतच नाही. मी दहा वर्ष बाबा तुमचं प्रतिनिधित्व केलं खरं आहे, मला संपर्क कमी म्हणून बोललं ना ते किसन चौगुले खाली मारले. त्यांनी सांगितलं तिथल्याच तिकडे रायकडे येऊ नको. आता काय करायचं, पण धोका नाही. पण कोणत्याही राधानगरीच्या एकाही गावामध्ये येऊन के.पी.पाटलांना स्वतंत्र गट केलाय काय? के.पी.पाटलांना पार्टीत भांडण लावल्यात काय? गटागटात मारामाऱ्या लावल्यात काय? कुणाची चुकीची बाजू घेऊन सत्याच्या विरुद्ध त्यांनी काम केलंय काय? आत्मपरीक्षण करा. काय चाललंय आता? वादविवादाशिवाय भानगड नाही. आताच्या आमच्या आमदारांना तरी चांगलं काय दिसतच. एका बाजूला कोजनरेशनचा प्रकल्प आम्ही अतिशय खडतर अडचणीतनं उभा केला, यशस्वी केला, कर्जमुक्त केला आणि एकदा नव्हे तर सलग दोन वर्ष देश पातळीवरचा एक नंबरचा कोजनरेशन प्रकल्प बिजलीचा असा स्वाभिमान सातत्याने या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दर देणार, सातत्याने अठ्ठावीस टक्के बोनस कायम देणार, एकाही महिन्याची पगार न थकलणारा कारखाना म्हणजे बिजली कारखाना, वेळेवर पेमेंट देणारा, तुटी वाहतुकीची बिलं देणारा आणि साडेचार हजार टन रोजच्या क्रशिंगवरनं आता आठ हजार टनावर कारखाना नेला.
हा महत्वाकांक्षी प्रकल्प आम्ही यशस्वी केला. आता दुसरा प्रकल्प आम्ही हातामध्ये घेतला, इथेनॉलचा. काय तुमचं नुकसान झालं होत्या? केंद्रानं आम्हाला अडुसष्ट कोटी रुपये पाच टक्के व्याजावर दिले, सहा टक्के नाही. सगळ्या प्रशासकीय सँक्शन मिळालं. आमचा प्रकल्प एक वर्षभर अडवला. चांगलं काय बनवतच नाही. हे कशासाठी करता बाबा? मगाशी कोणतरी उल्लेख केला, मला वाटतंय शंभर तुम्ही केला, शंभर रुपयाचा हप्ता जादा दिला के.पी.पाटलांना. अहो दोनशे सात रुपये जादा द्यायचं आम्ही जाहीर केलं, दोनशे सात. त्यापैकी आता काय झालं, प्रकल्प एक वर्षभर अडकला, थांबला, कार्यान्वित झाला नाही, व्याज चालू झालं, महिन्याच्या महिन्याला व्याज पडतंय, हप्ता आला, तानातान पैलवान झाली. पण तरीही तानातानीतनं शंभर रुपयाचा गणपतीला हप्ता घातला आणि एका दिवाळीला एकशे सात रुपयाचा हप्ता घातला. बिद्री हा राज्यात एक नंबर आहे. हो, हे काम आम्ही करून राहिलो, त्याला शीलच वरदान झालं, एवढं भारदस्त काम. खरं म्हणजे तुम्ही सुद्धा पैलवान आता का नाही मला मारामारचा माहित नाही, पण जनता दलाचे लोक होते, हिंदूराव पाटलांच्या विरुद्ध मारामारी झाली, छडीमार झाला, हवेत गोळीबार झाला. परंतु गोविंदराव कलित्याने, परंतु शंकर धोंडी पाटलाने, परंतु बजरंग देसाईने, परंतु हरिभाऊ कडवाने कधीही कारखाना बंद पडायचं कारस्थान केलं नाही. संघर्ष अनेक झाले बिद्रीच्या माळावर. गेले चाळीस वर्ष त्या संघर्षात काम करणारा मी कार्यकर्ता आहे. पण अशा कुठल्याही शासनाच्या मदतीनं ताकदीनं कारखाने बंद पाडण्याचं कृत्य कधी कुणी केलं नाही. हे महान कार्य आमच्या या कार्यसम्राटला काहीतरी म्हणतात होतं ना, कार्यसम्राट. आता त्याच्यावर आता विश्वनाथराव तुम्ही नाव बदला, कार्यसम्राट काय दिसत नाही हो. कमिशन, हा बरोबर शब्द काढला बाबा, आभारी आहे. कमिशन सम्राट प्रकाश पेठकर, याशिवाय दुसरा शब्द नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करून पुढे जायची गरज आहे. मी एवढंच सांगेन.